बघू शकता मी तशा दिवसाची सुरुवात अशा सूर्योदयानं होते, जे की आपण शहरामध्ये असा सूर्योदय कधीच पाहू शकत नाही. हा सूर्योदय बघू शकता, एकदम मस्त व्हिटॅमिन डी थ्री एकदम ओरिजिनल आपल्याला भेटत आहे. बघू शकता गाय पुढे रवण करत आहे. आमच्या मामा इकडे असे धार काढत आहेत. आम्ही इकडे कार्यक्रमानिमित्त तिकडे मामाच्या गावी आलेलो आहेत. हे मामाच्या गाई, हे मामा इथं धार काढत आहेत छान असे. इकडं आमच्या मामी इकडं कामात एकदम व्यस्त आहेत. आता गाईचा हे बघू शकता, अं, काय म्हणते ते मला सोशल मीडियावर कंटिन्यू ऍक्टिव्ह असणारी प्रियंका ठोंगे. बघू शकता कशी भांडी घासते. हा तिचा रिअल व्हिडिओ बघायला आपल्याला भेटत आहे. ऍक्च्युली स्नॅपवर मुली कशा असतात आणि रिअल कसं असतात हे पाहू शकतात आपण. हे मस्त शेती, हे घर, घराच्या पाठीमाग अशी शेती आहे इकडे. इकडे आमच्या मी कणिक मळायला लागल्या सकाळ उठल्यापासून. हे बघू शकता किती मोठे गोळे मळलेले आहेत. ह्यासाठी खूप एनर्जी आणि ताकद लागते आणि खूप डेडिकेशन लागतं हे एवढं मळण्यासाठी. ते त्यांच्याकडे भरपूर आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ते काम दिलेलं आहे. हे आमची वैशू सगळ्यांना त्या आणू आणू देते. वहिनी, ए वहिनी इकडे बघ वरती जरा, बघ बघ जरा वरती. हा मेन आचारी,
म्हणजे आता असं काय काय
चहा चहा चाय स्पेशलिस्ट आहेत हे. हे एकदम खूप छान असा चहा बनवतात. इकडं पुरण लाटण्यामध्ये व्यस्त आहेत.
हा घालते पण सगळं राहू दे.
हो, खीर करायला लागले. हे खिरामध्ये वाचतात आहे, त्याच्यामुळे त्याला ते तिच्या भाऊजाईनं काम दिलेलं आहे खीर बनवण्याचं.
करते.
हे बघू शकता आपली प्रियंका ठोंगे जे सतत स्नॅप टाकणार होते, ह्याच पडद्यामागे काय करत आहे बघू शकता आपण.
करायचे ना मग म्हणलं झोप, काय आंघोळीच्या गोळ्या खाऊन झोप
हम्म भाजीची पूर्वतयारी. नीट काप कांदा नीट.
कापायला बसा सांगायला कोणी पण असतं. ती बारीक.